LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
जतच्या ग्रामीण भागात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट, लोकांच्या जीवाशी खेळ. अनेक ठिकाणी मेडिकल परवाना एकाचा तर चालवणारे दुसरेच. जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज. जत तालुक्यातील ग्रामीण भागात बोगस डॉक्टरांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून हे डॉक्टर रुग्णांच्या जीवाशी खेळत आहेत. दरम्यान या घटनेकडे तालुका आरोग्य अधिकाऱ्यांचे साफ दुर्लक्ष होत असल्यामुळे बोगस डॉक्टरांना अभय मिळत असल्याची तक्रार सर्वसामान्य जनता करत आहे. जत तालुक्याच्या ग्रामीण भागात प्राप्त डिग्री नसलेले अनधिकृत डॉक्टरांनी आपली दुकानदारी थाटून रुग्णांना लुटण्याचा राजरोस धंदा सुरू केलाय. या बोगस डॉक्टरकडे कुठलीही वैद्यकीय डिग्री नसताना हे रुग्णांच्या जीविताशी खेळत असताना तालुका वैद्यकीय अधिकारी मात्र डोळ्यांवर पट्टी बांधून गांधारीच्या भूमिकेत असल्याने नागरिकांमधून त्यांच्या कर्तव्याबाबत तीव्र संताप व्यक्त होत आहे. तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनी बोगस डॉक्टरांची माहिती काढून गटविकास अधिकारी यांना देणे अपेक्षित असताना आतापर्यंतच्या सेवेत त्यांनी आपले कर्तव्य बजावले नाही. मागील काही वर्षापूर्वी अशा बोगस डॉक्टरवर पंचायत समितीच्या आरोग्य विभागाने पोलिसात गुन्हे दाखल करून त्यांची दुकानदारी बंद केली होती. तदनंतर आरोग्य विभागाने अद्याप कोणतीच कारवाई केली नसल्यामुळे याचा सुळसुळाट सर्वत्र वाढल्याचं चित्र आहे. डॉक्टरांचा आरोग्य विभागाकडून सर्वे करावा. अशा अनधिकृत डॉक्टरमुळे अधिकृत डिग्री प्राप्त डॉक्टरच्या व्यवसायावर परिणाम होत असल्याच्या तक्रारी आहेत. जिल्हा परिषदेच्या कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी यांनी गांभीर्यपूर्वक या कामी लक्ष घालून आरोग्य विभागाकडून बोगस डॉक्टरांचा सर्वे करावा, तसेच संबंधितावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी सर्वसामान्य जनता करीत आहे.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.